नमस्कार. कसबा पॅटर्न तुम्हाला ठाऊक आहे? कसबा विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागली होती. म्हणजे कसब्याच्या आमदार मुक्ता टिळक यांचा अकाली दुर्दैवी आजारामुळे मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर कसब्यात पोटनिवडणूक लागली. कसब्यात पोटनिवडणूक लागल्याबरोबर भाजपने रासने यांना उमेदवारी दिली आणि तिकडे धंगेकरांना उमेदवारी देऊन या निवडणुकीत रंग भरायला प्रारंभ झाला. कसबा तसं बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचा गड होता, विजयी होईल याची खात्री होती. पण पुण्यातील लोकांना मुक्ता टिळक यांच्या जागी भाजपनं कोणीतरी ब्राह्मण उमेदवार द्यावा असं वाटत होतं. आता ही पुसटशी अपेक्षा जनभावना म्हणून पुढे आणली गेली आणि भाजपने ब्राह्मणाला तिकीट दिलं नाही, ब्राह्मण नेतृत्व संपविण्याचा डाव पुण्यातील भाजपचे मंडळी करतायत अशा अर्थाच्या चर्चेला हवा दिली गेली. अर्थात त्यावेळी कोथरूडच्या आमदार मेधाताई कुलकर्णी यांना कोथरूडचं तिकीट नाकारून चंद्रकांत पाटलांना दिल्याचं उदाहरण ताजं होतं. बापटही आजारी होते त्या काळामध्ये, बापटांचा त्यावेळेस मृत्यू झालेला नव्हता, बापटही आजारी होते आणि बापटांच्या जागी सुद्धा ब्राह्मणेतर येणार याची चर्चा चालू होती. म्हणजे बापटांच्या नंतर, कारण बापट आजारी होते, शक्य नव्हतं निवडणूक लढवणं, सगळ्यांना ठाऊक होतं. अशा वेळी ब्राह्मणांचं नेतृत्व संपवलं जातं आहे ही सुरू असलेली कुजबूज काही ब्राह्मण संघटनांच्या नेत्यांना हाताशी धरून तिचं वातावरण तयार केलं गेलं आणि ब्राह्मण नसलेल्या व्यक्तीला काँग्रेसला विजयी करून आणता आलं. हा कसबा पॅटर्न म्हणजे एका जातीच्या मनामध्ये असंतोषाच्या छोट्याशा अंकुराला खतपाणी घालून त्याचं वृक्षात रूपांतर करायचं आणि आपला फायदा करून घ्यायचा ही वृत्ती आणि बरोबर ती कसबा पॅटर्न प्रमाणे राबवण्यात आली. आता हाच कसबा पॅटर्न भाजपच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील काही मतदारसंघात घडवला जातोय आणि खास करून कर्नाटक सीमेला लागून असलेल्या सीमावर्ती मतदारसंघात हा कसबा पॅटर्न लावला जातोय. इथे अर्थात जात ब्राह्मणांची नाही आहे तर वेगळीच आहे. आता लक्षात घ्या, कर्नाटकच्या सीमेला लागून असलेल्या लोकसभा मतदारसंघात जे काही ठराविक लोकसभा मतदारसंघ आहेत, ज्यात नांदेड होतो थोडाफार कर्नाटकला जोडून असलेला, त्यानंतर येतो तो Latur, Latur नंतर येतो तो धाराशिव, धाराशिव नंतर येतो तो सोलापूर. म्हणजे नांदेड, Latur, धाराशिव आणि सोलापूर या चार लोकसभा मतदारसंघामध्ये कसबा पॅटर्न राबवण्याची तयारी चालू आहे. आणि हा कसबा पॅटर्न काय आहे? ब्राह्मणांच्या मनात असंतोष झाल्याची भावना निर्माण करणे.
Pune तील भाजपच्या नेत्यांनी जशी याला हवा दिली तशी या 4 लोकसभा मतदारसंघातील नेते मंडळी सुद्धा हवा देत आहेत. आता काय इथे इथे ब्राह्मण नाहीये, इथे लिंगायत आहे. लिंगायत समाजाच्या मनामध्ये असंतोषाची आणि भाजपने केलेल्या अन्यायाची भावना दृढ केली जाऊ लागली आहे आणि काँग्रेस आमच्यावरती न्याय करतो आहे असा समज पसरवला जातो आहे. म्हणजे बघा कसं होत असतं ते. म्हणजे सोलापूरमध्ये ज्या स्वामीजींनी निवडून आल्यानंतर पुढे आपल्या जातीच्या प्रमाणपत्रावरचा लढा दिलाच दिला, पण सोलापूर मतदारसंघाला फोकस केलं नाही, त्या स्वामीजींचं तिकीट यावेळेला कापण्यात आलं आणि तिथे भाजपच्या वतीने राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली. राम सातपुतेच्या उमेदवारीवर जे काही चाललंय त्यावर स्वतंत्ररित्या भाष्य मी करणार आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित भाष्य करणार आहे. एकेका मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. म्हणजे राम सातपुतेला दिल्यानंतर तिथे लिंगायताच्या वरती अन्याय. मध्यंतरी Latur मध्ये भाजपच्या एका शहराध्यक्षांनी लिंगायत समाजाच्या असलेल्या माजी शहराध्यक्षांना बैठकीतच बुकलून काढलं. तो विषय अजून वेगळाच आहे, त्याचीही चर्चा सुरू झाली. तिकडे भाजपने नांदेडमध्ये डॉक्टर गोपछडे यांना तिकीट दिल्याची चर्चा फारशी होत नाही. भाजपचं काय होतं माहिती आहे का, की अचानक नव्याच व्यक्तींना तिकीट देऊन ज्याच्या जातीविषयीची स्पष्टता व्हावी लागते अशा व्यक्तींना करून जरा भाजप मोकळं होतं. Pune त ती काळजी घेतं, म्हणजे राऊतांना खासदार करायच्या ऐवजी बोलू त्यावर आपण सविस्तर काय गडबड झाली आहे ती. पण देवधरांना दिलं नाही हेही एक चर्चेचा विषय होऊ शकतो. जसं गोपछडेंना दिलं त्याची चर्चा होत नाही, पण किरकोळ मारहाण, भांडण, तिथे स्वामींचं तिकीट कापणं आणि आता धाराशिवमध्ये कोणाला तिकीट दिलं जाईल, तिथेही मराठा आवश्यक आहे का, का लिंगायत दिला जाईल, याविषयीची चर्चा ही घडवून आणली जाते. आणि बरोबर Latur मध्ये अनुसूचित जातीमध्ये येत असलेल्या डॉक्टर काळगेंना उमेदवारी देऊन काँग्रेस लिंगायत समाजाची सहानुभूती आपल्या बाजूनं वळवण्यामध्ये यशस्वी ठरतं. हा कसबा पॅटर्न आहे, हा कसबा पॅटर्न आहे. एका जातीला भाजप अन्याय करतोय याची जाणीव निर्माण करून देणे आणि त्यानंतर त्या जातीच्या एखाद्या माणसाला पुढे करून त्याची सहानुभूती आपल्या बाजूने वळवणे हे काम पद्धतशीरपणे होत आलेलं आहे. आणि तोच कसबा पॅटर्न 4 लोकसभा मतदारसंघात राबवण्याचा प्रयत्न आहे. कर्नाटकच्या सीमेवरती असलेले हे 4 लोकसभा मतदारसंघ नांदेड, Latur, धाराशिव आणि सोलापूर या चारही लोकसभा मतदारसंघात लिंगायत समाज हा अगदीच निर्णायक स्थितीमध्ये आणू शकतो लढाईला.
अर्थात काही इतिहासातील गोष्टी विसरल्या जातात. आता हे कसबा पॅटर्न का आणला जातोय, तर धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्यातील मुरुम या गावचे आणि Latur धाराशिव या दोन्ही जिल्ह्यावर प्रभाव टाकणारे बसवराज पाटील यांनी, माजी मंत्री माजी कार्याध्यक्ष काँग्रेसचे, यांनी अलगदपणे भाजपत प्रवेश घेतला. उद्या कदाचित बसवराज पाटील धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुद्धा असू शकतील. इथे मोठा फटका बसला आणि त्याच्यावरती मग चर्चा सुरू झाली. अर्थात बसवराज पाटलांच्या वरती स्थानिक नेत्यांनी काय काय अन्याय केलेत याची मात्र जाणीव कुणाला करून दिली जात नाही. अर्थात आणखी एक विषय तुम्हाला मला आवर्जून सांगायचा आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांचा एकमेव पराभव झाला, म्हणजे Latur लोकसभा मतदारसंघ खुला असताना झालेल्या शेवटच्या निवडणुकीत, जिथे रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव केला. तो पराभव करण्यासाठी काँग्रेसचे कोणकोणते नेते रुपाताईंच्या सोबत होते याचा जरा जरी अंदाज आला तरी काँग्रेस लिंगायत समाजाच्या सर्वोच्च नेत्यासोबत कशी वागत होती हे सहजपणे लक्षात येऊन जाईल. आता त्याच काँग्रेसला लिंगायत समाजाच्या बद्दल सहानुभूती आणि प्रेम वाटू लागलं आहे आणि ते Latur मधला उमेदवार देऊन समस्त लिंगायत समाजाचं मतदान आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात राजकीय कुरघोड्या करताना, राजकीय डावपेच आखताना हे सगळे स्वाभाविकपणे होत असतात, त्याला काय आपण फारसं वेगळं समजण्याची गरज नाहीये. जसं कसब्यात ते स्वाभाविकपणे घडलं, म्हणजे ब्राह्मणांना ब्राह्मण म्हणून मतदान करायला लागलं, हिंदू म्हणून नाही. राजकारण्यांचं काय कौशल्य असतं सांगू तुम्हाला, ते जेव्हा धार्मिक ध्रुवीकरणातून फायदा असेल तेव्हा धर्म म्हणून मतदान करायला लावतात. जेव्हा धार्मिक ध्रुवीकरणाचा फायदा होणार नाही, एक धर्म विशिष्ट धर्म मोठा होतो आहे आणि तो धर्म म्हणून एकत्रित आला आणि तो धर्म म्हणून मतदान करू लागला तर आपलं नुकसान होईल याची जाणीव झाली की त्या धर्माला ते जाती जातीच्या मध्ये खंडित करत असतात आणि मग जात म्हणून मतदान करायला लावतात. कसब्यात तेच घडलं, ब्राह्मणांनी ब्राह्मण म्हणून मतदान केलं, हिंदू म्हणून नाही, आणि ब्राह्मणांना त्याचा फटका बसला. म्हणजे अर्थात रासने उमेदवार निवडून आले नाहीत म्हणून तिकडून कोणी ब्राह्मण निवडून आला असं होत नाही, असं झालंही नाही. तसं इकडे जर जात म्हणून मतदान केलं गेलं तर आपल्या जातीच्या माणसांचा आधी झालेला पराभव आणि नंतरही होत असलेली खच्चीकरणाची कृती ही त्या जातीच्या लक्षातच येत नाही. त्यामुळं या 4 लोकसभा मतदारसंघामध्ये जो लिंगायतांचा कसबा पॅटर्न राबवला जाणार आहे त्यावरती जास्त फोकस करणं आवश्यक आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.